ठाणे परिवहन सेवेतील प्रवाशांच्या सुट्ट्या पैशांचा त्रास वाचावा यासाठी ठाणे महापालिकेच्या परिवहन विभागामार्फत ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये लोकार्पण केलेली माझी टीएमटी ॲप्लिकेशन काही तांत्रिक कारणामुळे सुरू होऊ शकली नव्हती. अखेर जानेवारी महिन्यापासून माझी टीएमटी ॲप्लिकेशन प्रवाशांसाठी कार्यान्वित करण्यात आली आहे. हे ॲप्लिकेशन प्रवाशांच्या पसंतीस पडत असून दिवसेंदिवस या ॲप्लिकेशनचे वापरकर्ते वाढत आहेत. जानेवारी आणि फेब्रुवारी अवघ्या दोन महिन्यात अठरा हजाराहून अधिक प्रवाशांनी या ॲप्लिकेशनचा वापर करून तिकीट काढलं असल्याची माहिती ठाणे महापालिका परिवहन विभागाकडून देण्यात आली आहे. ठाणे शहरातील विविध भागात परिवहन सेवेच्या बस गाड्या धावतात. या गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. त्यामुळे प्रवासी तिकीट काढताना वाहकांकडून त्यांचा वारंवार सूचना देण्यात येत असते की तिकिटासाठी सुट्टे पैसे द्यावेत, परंतु अनेकदा प्रवाशांकडे सुट्टे पैसे उपलब्ध नसतात. त्यामुळे वाहक आणि प्रवाशांमध्ये खटके उडताना दिसून येतात. यावर पर्याय म्हणून डिजिटल तिकीट सुविधा उपलब्ध करावी अशी मागणी प्रवाशांकडून केली जात होती. त्यानुसार ठाणे महापालिका परिवहन विभागानं ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये माझी टीएमटी या ॲपची निर्मिती केली, परंतु या ॲप्लिकेशनमध्ये संपूर्ण माहिती समाविष्ट नसल्यामुळे प्रवाशांना या ॲप्लिकेशनचा वापर करता येत नव्हता. तांत्रिक त्रुटीं त्रुटींमुळे हे ॲप्लिकेशन त्यावेळी सुरू करता आलं नव्हतं. अखेर जानेवारी महिन्यापासून हे ॲप्लिकेशन प्रवाशांसाठी सुरू झाले. जानेवारी महिन्यात चार हजार सोळा आणि फेब्रुवारी महिन्यात चौदा हजार नऊशे चव्वेचाळीस असे एकूण अठरा हजार नऊशे साठ जणांनी या ॲप्लिकेशनवरून तिकीट काढले असल्याची माहिती देण्यात आली आहे.